आपण जरांगेंचं ऐकलं पाहिजे, नाहीतर ते मोर्चे घेऊन येतील, आणखी काहीतरी करतील. मी माझे याआधी केलेले सर्व भाषणं मागे घेत असून जरांगेच्या अभिनव कल्पनांना मान्यता देतो. कायदे बदलून टाकावेत. मी पुढच्या मेळाव्यात त्यांच्या बाजूने भाषण करणार आहेत. ही माझी हतबलता समजा, मी घाबरलो म्हणा किंवा काहीही म्हणा. हे स्टेटमेंट आहे मंत्री छगनरावजी भुजबळ साहेब यांचं. खरं तर तुम्हाला ऐकायला वेगळं वाटू शकतं, कारण आजवरती जरांगे पाटलांवरती जसं काही सासरच्या घरचं खातोय इथपासून ते दगडाला शेंदूर लावून देव केलाय मराठा या समाजाने, अशी टीका करणारे छगन भुजबळ असे कसे बोलायला लागले? भुजबळांच्या या विधानानंतर भुजबळ हरले की काय, जरांगेंना घाबरले, भुजबळांनी प्लॅन बदललाय, अशा चर्चा सुरू झाल्या. खरं तर भुजबळ नेमकं काय करतायत, त्यांनी आपलं स्टँड बदललंय का? या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण बघूयात. नमस्कार, मी Bhagyashri M Pradhan. तुम्ही आपलं यूट्यूब चॅनल बघत आहात. व्हिडिओ आवडला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा आधी नेमकं काय झालंय ते समजून घेऊया. आजपर्यंत महाराष्ट्रात मनोज जरांगे पाटील विरोधक छगन भुजबळ असा वाद रंगलेला पाहायला मिळालाय. सरसकट मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळवून द्या या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील आग्रही आहेत, तर ओबीसीतून आरक्षण नको म्हणून छगन भुजबळांनी राग उठवलाय. सभांमधून, पत्रकार परिषदांमधून दोन्ही नेते एकमेकांविरोधात अगदी विखारी शब्दात टीका करत असतात. अशातच जरांगे पाटलांनी सरकारला दिलेला अल्टिमेटम संपला हा याच निमित्ताने एकवीस डिसेंबरला सरकारच्या शिष्टमंडळानं अंतरवाली सराटीमध्ये जाऊन जरांगे पाटील यांची भेट घेतली. त्यांच्या भेटीतील चर्चा निष्फळ ठरली आणि त्यावरूनच छगन भुजबळ यांनी पत्रकार परिषद घेऊन जरांगे पाटलावरती पुन्हा भाष्य केलं. यावर बोलत असताना भुजबळांनी मी घाबरलो, जरांगेच्या मागण्या मा मान्य करा अशी स्टेटमेंट्स केली. पण भुजबळांची ही सगळी स्टेटमेंट जरांगेच्या समर्थनार्थ नव्हती. ते उपरोधिक पण जरांगेवर टीका करत होते. भुजबळांनी या पत्रकार परिषदेत त्यांना जे पाहिजे प्रश्न विचारण्यात आले त्यांची उत्तर देताना अप्रत्यक्षपणे सरकारच्या हतबलतेवरती आणि जरांगेच्या भूमिकेवर टीकास्त्र सोडले. पण भुजबळ नेमकं काय काय म्हणाले तर, आपण जरांगेंचं ऐकलं पाहिजे, नाहीतर ते मोर्चा घेऊन येतील, आणखी काहीतरी करतील. माझं तर म्हणणं आहे की मंत्री महोदय सारखे सारखे त्यांना भेटायला अंतरवाली सराटी येथे जात आहेत, ते फार अडचणीत होत होतं, त्यामुळे तिथे दोन चार सरकारी बंगले बांधले पाहिजेत.
मुख्य सचिवालय, न्यायाधीशांचं कार्यालय पण तिथेच बांधावं म्हणजे अहवाल देणं सोपं जाईल. खरं तर भुजबळांनी केलेली ही वक्तव्य म्हणजे सरकारच्या कारभारावरती ओढलेले ताशेरे. कारण जरांगेंचं उपोषण चालू झाल्यापासून मंत्री, नेते अगदी मुख्यमंत्रीसुद्धा अंतरवाली सराटीला गेले. न्यायमूर्तींना सुद्धा जरांगेंची भेट घेत समजूत काढली. त्यामुळं जरांगेसमोर सरकार झोपलेले आहे. जरांगे हे सरकारकडून काहीही करून घेऊ घेतायत अशाच अशाचा टोला या त्यांनी दिला. इतकंच नाही तर माझी सर्व भाषणं मागे घेत असून जरांगेच्या कल्पनांना मान्यता देतोय. कायदे टा टाकावेत आणि पुढच्या मेळाव्यात मी त्यांच्या बाजूनं भाषण करणार असं म्हणतायत. सरकारला काय ते देवालाही घाबरत नाही असं भुजबळांनी म्हटलंय. आता भुजबळांच्या वक्तव्यानंतर ते प्लॅन बदलतील अशा चर्चा चालू झाल्यात. पण खरंच भुजबळ तसं करतील का? तर सुरुवातीला पाहिल्याप्रमाणे भुजबळांनी कोणत्याही पद्धतीने आपली आक्रमक शैली ही सौम्य केलेली नाहीये किंवा त्यांनी स्टँडसुद्धा बदललेला नाही. उलट ते जे जे बोलले ते त्यांच्या नेहमीच्या शैलीला धरूनच उपरोधिकपणे बोलले. पण इथे महत्त्वाचा मुद्दा म्हणजे हा उपस्थित होतो की जरांगे पाटलांचं आंदोलन चिघळलं किंवा स सत्ताधारी गटाकडून अधिक दबाव येत गेला तर भुजबळ आपली भूमिका बदलू शकतात का? किंवा ती सौम्य करू शकतात का? खरं तर याची उत्तरं सध्या तरी नाही असेच मिळतात. कारण याचं महत्त्वाचं कारण म्हणजे भुजबळांना ओबीसीच्या राजकारणात दिले दिसलेला त्यांचा फायदा. पण हा फायदा नेमका काय आहे आणि भुजबळांना या आक्रमक स्टँडचा सध्या कसा फायदा होतोय हे क्रमाक्रमाने पाहूयात. भुजबळांना स्टँड न बदलता ओबीसीचं आक्रमक राजकारण करण्याचा होणारा पहिला फायदा म्हणजे भुजबळ पुन्हा केंद्रबिंदूवर आलेत. जेलमधून सुटका झाल्यानंतर भुजबळांची आक्रमक शैली कायमची संपली असं बोललं गेलं. कधीकाळी राष्ट्रवादीच क्रमांक दोनचे मंत्री असणारे भुजबळ हे जेलमधून सुटल्यानंतर इतर मंत्र्यांच्या लाईनमध्ये जाऊन बसले. मात्र हे अडथळे अजित पवारांच्या बंडाने दूर झाले. एकतर चौकशीच्या भीतीने महाविकास आघाडीमध्ये असूनही भुजबळ आक्रमक राजकारण करत नसल्याचा नसल्याच्या चर्चा होत्या. मात्र अजित पवार गटामध्ये भाजपपूरक राजकारणाची अर्थात सत्तेची पूरक राजकारणाची दिशा झाल्याने भुजबळांना आपल्या राजकारणाचा दुसरा टप्पा खुणावा लागला आणि ही संधी घेऊनच त्यांनी तयारी देखील चालू केली. जरांगे पाटलाच्या आंदोलनामुळे उपस्थित झालेला हा ओबीसी आरक्षणाचा प्रश्न हा जरी महाराष्ट्राच्या राजकारणात नसला तरी भुजबळांनी शरद पवारांच्या विरोधात आज स्टँड घेऊन स्वतःचं महत्त्व वाढवण्याचे राजकारण केलं. तशातच त्यातही ओबीसीचा मुद्दा हे भुजबळांचं होमग्राऊंड असल्यानं राजकारणाच्या केंद्रबिंदूवर पुन्हा येण्यासाठी त्याही सं त्याही संधी घेरली आहे, असंच चित्र दिसतंय. भुजबळांना आक्रमक राजकारणाचा होणारा दुसरा फायदा म्हणजे भुजबळ हे सध्या एकमेव ओबीसी नेते म्हणून समोर येऊ लागलेत. विजय वडेट्टीवार ते धनंजय मुंडे, पंकजा मुंडे ते महादेव जानकर, महाराष्ट्राचा ओबीसी नेता कोण हा प्रश्न मंडळ आयोगानंतर अधिक तीव्रतेने समोर येत गेला. या काळात भुजबळांचे प्रमुख स्पर्धक होते ते गोपीनाथ मुंडे. गोपीनाथ मुंडेंनी विरोधकांचं राजकारण आणि भाजपाच्या केंद्रीय नेतृत्वाचं मंडळ कमळाचा एकत्रित केलेला प्रयोग या बळावरती गोमिना गोपीनाथ मुंडेकडे ओबीसीचं नेतृत्व येत गेलं. इकडं पवारांच्या नेतृत्वात राष्ट्रवादीकडे मराठा समाजाचा पक्ष म्हणून पाहिलं जात होतं. अर्थात या काळात ग्राउंडवर मुंडेच पा मुंडेचं पारडं जड होतं आणि त्याला पक्षाचाही बॅटिंग होतं. मात्र अशाही काळात भुजबळांनी समता परिषदेच्या मार्फत ओबीसीची धुरा खांद्यावर घेण्याची हानी केली. मात्र जसजशी समता परिषद मोठी व्हायला लागली तसतसे भुजबळ अडचणीत सापडत गेले. अर्थात ओबीसीच्या व्यासपीठावरून दोन हजार चौदा नंतर गोपीनाथ मुंडेंचं अस्तित्व हिरावून घेतलं गेलं. भुजबळ हे सत्ता नसल्याने आणि नंतर जेलमध्ये गेल्याने ओबीसी समाज नेताहीन झाला. या कारणांमुळे एकमुखी असं ओबीसी समाजाचं नेतृत्व होतं. असा नेता ओबीसी समाजाकडे नव्हता ज्याच्यामुळेच सगळा समाज एकत्र येऊ शकतो. भुजबळांनी मात्र जरांगे पाटलांच्या आंदोलनात नेमकं हेच घेरलंय. आक्रमक स्टँड घेतलंय. अनेक नेत्यांनी भुजबळांच्या व्यासपीठावर यावंच लागतंय. शिवाय प्रकाश शेडगे सारख्या हेड लाईन झालेल्या नेत्यांना देखील भुजबळांमुळे पुन्हा मैदानात येण्याचा चान्स मिळाला. अर्थातच ही गोष्ट ला लार्ज स्केल वरती भुजबळांचं महत्त्व वाढताना दिसत असल्यास भुजबळ कोणत्याही परिस्थितीत आपला स्टँड बदलणार नाहीत. भुजबळांना होणारा तिसरा फायदा म्हणजे सत्ताधाऱ्यांवर दबाव निर्माण करणं. राष्ट्रवादी आणि राष्ट्रवादी पक्षाच्या नेत्यांबाबत एक शब्द नेहमी वापरला जातो तो म्हणजे हे नेते सत्तेचे गुलाम आहेत. कारण देताना सुद्धा या नेत्यांच्या चौकशीच्या वेढ्यात अडकणं आणि चौकशी नको असेल तर नेहमी सत्तेसोबत असणं, सत्ता कोणत्याही पक्षाची असो असं सांगितलं जातं. आता नेहमी सत्तेत राहणं जमू शकत नसेल तर याला दुसरा सगळ्यात योग्य पर्याय असतो व्यापक जनमत सोबत असणं. उदाहरणार्थ शरद पवारांचा घेता घेता येईल. शरद पवारांना ईडीच्या नोटीस आली असं फक्त बोललं गेलं. शरद पवारांनी आक्रमक भूमिका घेऊन यात व्यापक जनमताचा पाठिंबा असल्याचं दाखवून दिलं. आपल्या मागे असणाऱ्या चौकशीचे ससेमिरा कायमच संपुष्टात आणायचा असेल तर सत्तेपेक्षा व्यापक जनमत सोबत असल्यास आपण सेफ राहू शकतो हे राजकारण भुजबळांना चांगलंच उम उमगलंय. अर्थात याच राजकारणाने पहिल्या टप्प्यात भुजबळांनी जी चूक केली ती चूक ते आता करत नाहीत. व्यापक जनमताचा पाठिंबा असल्यास सोबत ठेवणं ही गोष्ट ते सध्या आपल्या ओबीसी राजकारणाच्या दिशेने आखताना दिसतायत. अर्थात या तीन फायद्यांमुळे छगन भुजबळ आपला स्टँड बदलणार तर नाहीतच किंवा आपली आक्रमक भूमिका सोडणार देखील नाही. कारण एकदा घेतलेली आक्रमक भूमिका त्यांना सोडायची लागली तर ते भाजपच्या इशाऱ्यावर किंवा अजित पवारांच्या इशाऱ्यावरती किती चालतात असं थेट मत ओबीसी समाजात तयार होईल आणि असं मत तयार झालं तर भाजप संधी अजित पवारांना त्यांचा फटका बसलेला दिसून येऊ शकतो. त्यामुळे छगन भुजबळांची एकदा घेतलेला आक्रमक स्टँड त्यांनी आता बदलावा अशी इच्छा ना भाजपाची असेल ना अजित पवारांची. तुम्हाला.